राहा उभं राहा पिंजऱ्यापाशी.
ते शेळ्याचा तर बंदोबस्त करा बा, नाही तर कुत्र्याचा.
पाहू शकता आपण कोंबडे कोंबडं ठेवलं इथं.
कोंबड्याचा नाही उपयोग.
एक रात्री येऊन गेलो ते.
नाही, रात्री तो झाला असता बरं का, पण बकरू पाहिजे होत. नाही का?
वाघ नाही आला म्हणजे बरं होईल.
मागून धर
नाही
नेरकर साहेब नमस्कार.
काय का.
ते आहे ना
नमस्कार.
काल बिबट्यानी तुमच्या इथं वासरू नेलंय, काय नेमकी प्रकार झाला?
छत्र्या.
साडेबारा वाजता पाणी पाजायला आलो त्यांना घेऊन, आणि तेव्हा इथं बघितलं तर त्याचं मुंडकं धरलं होतं.
कुठं इथं?
हा इथं.
हां,
आणि मग त्याला असं दगड फेकून मारला तर मग त्याने वडीत आतमध्ये नेलं.
वडीत नेलं.
हम्म.
तुम्ही कुठं होते त्यावेळी?
त्यावेळी मी तिकडनं येत होतो ना, तिकडनं.
इ-
हा तिकडनं इकडे गाडी येत होतो, मग गाडी उभी केली आणि बघितलं तर त्याला खाली पाडलं होतं.
तिकडून इकडे येत होते. तुम्ही एवढ्या ऊसाच्या कल कडेला वासर बांधताय.
अहो पाणी पाजायला आणलं होतं त्यांना इकडं,
हम्म.
सुट
आणि पाणी पाजून तिकडंच गेलो होतो, तेवढ्यात तो आला.
तुम्ही स- प्रत्यक्ष पाहिलं नाही आता ना?
प्रत्यक्ष बघितलं ना, दगड मारला त्याला मी पाठीत दगड घातला.
पाठीत दगड आणला तरी सोडलं नाही.
हो, नाही सोडलं त्यांनी.
किती अ, किती आकाराचा आहे, किती मोठा आहे तो साधारण?
चांगला असं छाती एवढा आहे.
छाती एवढा आहे.
हा, आणि टिपके टिपके आहे त्याच्यावरती.
ही तुमच्या बाबतीत आत्ता जी घटना झाली अशी या पूर्व काळात झालेली आहे का?
नाही नाही, पहिल्यांदाच झाली अशी.
म्हणजे माणसा वगैरे कोणच्या हल्ला नाही इथं, फक्त जनावरून येते,
माणसावर नाही आला गेला आज जनावरांचा.
माणसावही करीन ना त्याचं काय.
रोज पाहतो पण ते रोज दर्शन आहे, रोज आम्हाला दर्शन आहे, मला तर रोज दर्शन आहे.
रोज दर्शन होते. वन विभागाचे अधिकारी आले होते ना?
रोज
काल
हो आलते ना.
हो, आलते ना गेले पंचनामा करून.
आले होते काल.
पंचनामा केला, पिंजरा लावलाय का?
पिंजरा लावलाय ना.
पिंजऱ्यात काय ठेवले नेमकं?
कोंबडी.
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 आता कोंबडी ठेवून अं, वाघ येईन का?
वाकायचा कोंबडी ठेवून येतो त्याला जत्र जित्राबच पाहिजे.
बिबट्या येईन?
हा हे जरी आज कोंबड्याने आणि कुठं काही हा?
ते शेळी तेव्हा मेंढर
असं कुठं
काय करते बा आता ते ते म्हटले बुवा आम्हाला का तुम्ही ते सोय करा, पण आता आम्हाला वा- काही भेटत ना, कुत्रही भेटत नाही, मांजरही भेटत
अं, बरं का,
मांजर आहे भेटानी.
नाही, हा शेळी भेटत नाही आम्हाला.
याच्या याच्यापूर्वी बरं का, याच्यापूर्वी आमच्याही घरी आम्ही एक पाळीव क- कुत्रा पाळला होता. रात्रीचं कधी क म- पछाडलं हेच आ- आम्हाला कळालं नाही. रात्रीचं नऊच्या नंतर आम्ही कधी बाहेर निघत नाही.
इथं जे पुढं शेड आहे तिथं तो परवा बसला होता असं कळ कळतंय.
हो होता ना तिथं. आता तो आपला योगेश शिंदे येत होता येत होता तर तो गपकरी दुपारी
हम्म.
सकाळी नऊ वाजता
सकाळी हा, आणि तिथून जो निघाला तर ते घाबरलं ना पोरग, उडी मारली.
उडी मारली त्यांनी रस्त्यावर डायरेक्ट.
आणि एक पंधरा वीस दिवसापूर्वी माझ्या पाठीमागून उडी मारली ते त्याच ठिकाणी. म्हणजे हा त्याचा हा एरिया म्हणजे फिक्स झालेला आहे.
एरिया आहे.
हिरे हिरे आमच्या घराकडे तर काय सकाळी सकाळी
हा.
आणि काल सकाळची वार्ता की माझ्या घराच्या पाठीमागे शेळ्या आहेत एक व्यक्ती, म्हणजे आमच्या शेजारी त्याच्या शेळ्या आहेत.
असं.
तर शेळ्या असल्या कारणाने वाघ सकाळी पाच वाजता माझ्या घरापुढून काल सकाळी माझ्या वासरावर हल्ला केला असता त्यांनी. म्हणजे म्हणजे एवढं
पंचनामा ज्यावेळेस अं, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केला त्यावेळेस ते नेमकं काय म्हणाले?
हा ते काही म- तसं काय म्हटले त्यांनी, म्हटले आम्ही पिंजरा लावतो आम्ही आमच्या पद्धतीनं काम करतो, पण तुम्ही थोडं सहकार्य करा, एखादी शेळी बिळी काय असतं तर द्या. पण अवेलेबल शेळी नसल्यामुळं आम्ही देऊ शकलो नाही. तर ते म्हटले एखादं कोंबडं बिंबडं ठेवा, मग ते कोंबडं आणून ठेवलं त्याच्यात.
कोंबड्याचा नाही काय उपयोग, शे त्याला शेळी किंवा कुत्रच पाहिजे ना, असं आहे.
हा
कोंबडं ठेवलं ते सगळं रात्रीचं येऊन त्यांनी त्या सगळं काढून टाकलं होतं पांज्यानी.
हिंसाचार प्राण्याला त्या तेच अवगत आहे ना.
आणि सकाळी परत आला होता, सकाळी परत आला, सगळं गवत बाजूला वगैरे केलं
सकाळी परत
काढलं त्यांनी.
त्याने, काढलंय.
कोणी? बिबट्यानी?
हो बिबट्यानी.
हा, आता परत टाकले
हां,
आणि रात्री पिंजरा लावला आणि सकाळी परत आला होता.
ते.
म्हणजे सगळं बघितलं सकाळी येऊन तर सगळं गवत वगैरे पंजे वगैरे सगळे त्याचे ते ठसे दिसतात.
मग परत न सकाळी आला होता, काल घेऊन गेला शेळी.
हो, वन खात्यावाल्यांना फोन केला तर ते म्हटले परत झाकून ठेवा, परत येणार तो.
नाही नाही, मी इथं आलो इथं.
हा, काल गाई घेऊन गेला तुमचे वासरू आणि आज
येणार पण कसं
हो का?
परत आलता.
हो, आज परत आला सकाळी.
वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मग तुम्हाला तिथं शेळी वगैरे का नाही दिली? तुम्ही मागणी नाही केली का तशी?
केली मागणी, पण ते म्हटले बघू आता मेंढकेवाल्याला सांगून त्याची एखादी शिळी आणू.
ते मेनके वेळेला कधी नेमकी सांगणार एखाद्या मान मनुष्याचा जीव गेल्यानंतर?
नाही नाही, तुम्ही हे का नाही केलं? तसा पिंजरा लावूच नका सांगायचं
नाही नाही
अहो
ना त्यांना.
असं
सांगितलं, पण ते म्हटले मेंढकेवाला आणतो वासरू आपलं शिळी आणि त्याच्यात बांधतो म्हणून.
असं नाही चालत.
नुसता पिंजरा लावून काय त्याचा उपयोग
त्यांच्याकडे
नाही काय होतं आता.
आहे?
सुविधा पाहिजे शेळी द्यायची.
बरं का, बरं का, ही घटना दोन महिन्यापूर्वी पण ते वन विभागाला कळाली होती.
हा हा कोण देणार आहे का असं?
हम्म.
ते मेजर पण आले होते घरी माझ्या.
हां.
रात्रीचं मी टोमॅटो भरून पाय चाललो होतो, गाडी भरून दिली आणि समोरच असा डुला डुला घरापुढूनच चालला होता. मेजर आले होते, आलता ना आपल्याकडे रात्रीचे आलते ते, बिचारे दहा वाजता आलते असं नाही.
हो रात्री
ते म्हटले तुम्ही काळजी घ्या, रात्री आलते.
नाही, आज साडे अकरा वाजता
पण आता ते सर म्हटलं होतं आम्ही पिंजरा लावला.
ते म्हटले बोय तुम्ही रोज
ते म्हटले आम्हाला प्रत्यक्ष तुम्ही फोटो काढले की, म्हटलं ते आम्ही रात्री जेवढ्या याच्यात फोटो कोण काढतं का?
नाही, कालही मला म्हटले फोटो काढले का, पण आता ते
हम्म
आता ह्या ऊसामध्ये
त्यांनी बुवा एक जबाबदारी घेत घ्यायला सांगितली की बुवा तुम्ही संध्याकाळी येत असताना हरण वाजवीत चाला गाडीचा, एवढं बुवा ते म्हटले बुवा, म्हणजे जेणेकरून बुवा तो बाजूला पळन आणि
त्यांनी हा हम्म जेणेकरून
नाही पण आता हे शेतात
तुम्ही सुरक्षित याल.
नाही नाही
काम करायचं का नाही
पण
आणि जेणेकरून आमचा जो रस्ता आहे येडगाव ते आमच्या वस्तीपर्यंत पूर्णपणे चिखलाचा रस्ता आहे.
करायचं असा प्रश्न पडलाय ना, नाही का?
आम्हाला सावकाश यावं लागतं.
बसतो म्हणा घरी.
एक धास्ती आम्हाला आणि झाड आहेत
आणि दोन्ही साईडला झाडं आहेत.
हो ना.
आणि ही धास्ती आम्हाला नेहमी आज पाहतोय आम्ही की चार पाच वर्ष तेच पाहतोय का ही धास्ती आहे. पण आम्ही जीव मोठी चालून आमचा कार्यक्रम चालू आहे.
उद्या मुलं शाळेत जातात सार हा.
नाही मुलं नाही, आता आमच्याकडे लेबर काम कराय मागानी कालपासून.
ले- हा
नाही नाही, शेतात यायचं का नाही हा मोठा प्रश्न झालाय ना आता.
नाही नाही लेबर आज आमचं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे, प्रशासनाला एवढं म्हणणं आहे की बुवा तुम्ही आम्हाला हे लेबरांचं आम्ही संरक्षण काय करायचं, लेबर लोक काम करू शकत नाही आता आमच्या शेतीत.
इतकी भीती वाटायला लागलेली. कालचं एवढं अवघड कंडिशन होती, माझं मला माहिती काय करावं असं झालं होतं.
नको म्हणते ते यायला ते.
आज सकाळी सुद्धा मी त्यांच्या पाठीमागे काल ही घटना घडल्यानंतर मी उभा होतो, त्यांना म्हटलं मी आहे, ते म्हटले तुम्ही अजून काय करता, आम्हाला उचलून नेलं, आमचा गळा पकडून नेला, आम्हाला तुम्हाला काय करता आम्ही. हा तर आज सकाळी कामाला लागत नव्हते ते मंडळी.
या का तीन नंबरची सरी हे बघा इथं,
काय झालंय शा शा
आता या ऊसात जाणार कसं काय? ते म्हणते फोटो काढून दाखवा, जायचं कसं काय ऊसात?
हे काय हे हे काय हे हे ही सरी या सरी थोडी नाही, हे काय
हे काय गेलंय ते तिथून?
इथून ते आतमध्ये गेले.
हे काय
हा.
हो, आतमध्ये गेलेले आहे.
हे काय हे काय पावले हे काय हे काय हे काय अशी हे काय
हे पावलं आहेत.
अहो तेव्हा आसन मध्ये तिथं वासरू
तुम्ही नका जाऊ आतमध्ये,
हा
मध्ये वासरू आहे.
तुम्ही मागे या.
हा नाही तर तुम्ही कार्यक्रम
ते मग पंचनामा केल्यानंतर काही वासराची काय भरपाई देणार आहेत का?
हा, बोलले, फॉर्म बिम वगैरे भरले.
हा, त्यांनी फॉर्म दिलं ना, फॉर्म भरून दिलेलं आहे.
हां,
मग ते म्हटले तेवढे ओतूरला नेऊन पोच करा, मग पुढची प्रोसिजर चालू होईल फॉरेस्टला.
ओतूर फॉरेस्ट ऑफिसला, Forest office.
तुम्ही मागणी केली होती शेळी ठेवा, पण त्यांनी ठेवली नाही, त्यांनी कोंबडं ठेवलं.
नाही ठेवली शेळी, कोंबडा आणून ठेवलं.
म्हणजे ते म्हणे आम्ही शेळी आणायचा प्रयत्न करू. आता सध्या त्यांना भेटली नाही,
हा, आता सध्या बांधलं, पण
नाही
अवेलेबल झाले
कसं रात्रीच
पण ते
नाही त्यांना.
वाघ यायला असं जर ब असतं तर बकरू वगैरे असतं तर.
आम्ही एवढं म- मानू शकतो की बुवा अं, ते ज्यावेळेस बोललो, फोन केला मी मी
तात तातडीने आले,
हां,
स्वतः, आणि त्या क्षणाला ते एक अर्ध्या तासात तिथं आले बिचारे.
तातडीने आले त्यांनी.
म्हणजे त्यांचा दोष नाही, आम्ही त्यांच्यावर दोष देऊच शकत नाही.
नाही नाही, त्यांनी के- बा- काम चांगलं केले, त्याच्यामुळे त्यांना सर्व्हिस चांगली भेटली दिली बा त्यांनी आपल्याला.
ते- त्यांचं काम निश्चित आहे.
त्यांनी चांगली सर्व्हिस दिली तुम्हाला.
हो, एक नंबर.
हो, सर्विस चांगली बिचारे का
तात्काळ एक
आणि पिंजरा पण
नाही नाही
तासात आले
एवढा घाईने आणला नाही तर पिंजरा येऊ शकत नाही
हां.
अहो
एवढ्या घाईने.
अहो तो अं,
दोन दोन दिवस येत नाही काय भाई.
नाही, मागण्या करून सुद्धा येत नाही पिंजरा.
अं, त्यांचा मेजर कोण उंडे का कोण आहे ना,
हम्म.
हा, उंडे उंडे अधिकाऱ्यांनी, वन अधिकाऱ्यांनी ते म्हटले, त्यांनी लगेच हे घेतलं, निर्णय घेतला.
तो अं, आधी ते लगेच आला आणि ते दोन तीन कर्मचारी होते, अं, ते पण लगेच आले, इथं आले, त्यांनी त्यांच्या
नाही, त्यांचं काम पण चांगलं आहे.
हम्म.
पद्धतीनं ते प- पाहिलं. मी स्वतः होतो आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मी दाखवल्या की बुवा तुम्ही आम ते म्हटले आम्ही जेवढा प्रयत्न आहे तेवढा आम्ही करायचा प्रयत्न करू, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवाची या ठिकाणी काळजी घ्या असं
काळजी घ्या.
का
ते म्हटले. पण आता काळजी घ्यायची कशी हा प्रश्न आज समाजापुढं.
काय होतंय, शाळेत लहान लहान मुलं शाळेत जातात.
आज आमच्याकडे लहान लहान मुलं आहेत आणि लहान मुलं असल्यामुळं अं, रोडनी जायचंय, तो बिबट्या दिवसाही दिसायला लागला तर अं, ही आम्ही काळजी कुठपर्यंत घ्यायची?
आणि.
आमचं शासनाला एवढीच विनंती आहे, एक तर या बिबट्यांचा काहीतरी चांगला बंदोबस्त करा, नाही तर आमची काहीतरी सोय लावा, एवढं शासनाका आमची मागणी आहे. आमदार खासदार कोणी असो यांना आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही ह्या बाबतीमध्ये येणार, तुम्ही याच्यावर नियंत्रण करा, नाहीतर काळवाडी पिंपरी पेंढार सारखी ह्या ठिकाणी घटना घडायला नको. आज क- इथं शिरूर तालुक्यातही पण टाकळी हाजीच्या भागात अशी घटना घडलेली आहे. अशी एखादी घटना ह्या परिसरात घडायला नको याची प्रशासनाने आणि आमदार खासदार ह्या मंडळींना इकडं लक्ष देऊन थोडीशी अं, आमची एवढी मागणी आहे. नाही तर उद्या उद्या परत श- तुमचं फॉरेस्ट खातं म्हणल की बुवा त्याला आता आम्ही काय करू शकतो काय, याला आम्ही आम्ही तुम्हाला मग त्यानंतर जबाबदार जाणार. आमदार असो खासदार असो, यानंतर आम्हाला तीव्र आंदोलन या ठिकाणी अ, पिंपळवंडी सारखं काळवाडी सारखं आम्हाला या ठिकाणी करावं लागेल. एवढं या निमित्ताने मी अ, तुम्हाला सांगू इच्छितो.
धन्यवाद.